स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी जॉबवर जाण्या अगोदर घरातील कामे कशा पद्धतीने करून घेते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्येही सांगायला विसरू नका. जॉबला जाण्या अगोदर मी 5:30 5:45ला उठते. पहिले मी 6ला उठायचे, तर याच्या अगोदर मी सकाळचे रुटीन तुमच्यासोबत शेअर केले आहे. तर आत्ता 5:30ला उठले का मी लगेचच पहिल्यांदा आंघोळ करून घेते, कारण आंघोळ केल्याशिवाय मी कुठल्याच कामाला सुरुवात करत नाही आणि आंघोळ जर केली नाही तर कुठलेच काम मला करोशी वाटत नाही. त्यामुळे मला ती सवयच आहे, आंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये प्रवेश करत नाही. तर आंघोळ वगैरे झाली का लगेचच टिफिनची तयारी करून घेत असते. तर इथे मी पिठावर लगेचच वतोनी वगैरे घेते, कारण पाणी गरम करून पिठावर ओतून वगैरे देते आणि पीठ थंड होत आहे तोपर्यंत लगेचच भाजी वगैरे कटिंग करून भाजी फोडणीला देते आणि शिजत आहे तोपर्यंत लगेच पीठ वगैरे थंड झालेला असतो आणि पीठ वगैरे मळून घेते. पीठ वगैरे मळून झाला का लगेचच तवा वगैरे गॅसवर गरम करत ठेवते, कारण तवा खूप असा जाड आहे आणि त्याला गरम व्हायला खूप असा वेळ लागतो. तर इथे मी तवा वगैरे गरम करत ठेवला आहे, तोपर्यंत जी रात्रीची घासलेली भांडे वगैरे असतात ती पुसून लगेचच मांडणीला वगैरे लावून देत असते. भांडे वगैरे मांडणीला लावून दिले तोपर्यंत तवा पण गरम झालेला असतो आणि लगेचच इथे मी भाकरीची तयारी वगैरे करून घेते, म्हणजे भाकरी वगैरे भाजून घेत असते. तर जवळजवळ मला 10-11 भाकरी करून घ्याव्या लागतात, कारण दुपारी पण आम्हाला भाकरीच आम्ही ठेवून देतो, कारण मला यायला 12:30 12:45 होतो. मग मी आणि माही तसेच ईशान आम्ही तिघंच घरी असतो दुपारनंतर, कारण मिस्टर पण टिफिन वगैरे घेऊन जातात. तर मग दोन्ही वेळेचा आम्ही भाकरी भाजी मी इथे बनवून घेत असते. तर इथे माझ्या भाकरी पण झाल्या आहेत आणि भाजी पण शिजून झाली आहे, ते तुम्हाला मी दाखवतेच. लगेचच हात वगैरे धुवून घेते. तर इथे माझ्या बघा दुपारच्या दोन्ही वेळेच्या भाकरी वगैरे झाल्या आहेत आणि भाजी पण झाली आहे. तर सकाळी उजाडलेलं मी तुम्हाला दाखवते. जवळजवळ 6:30 वाजले होते. तर सकाळचं वातावरण खूप असं फ्रेश प्रसन्न वाटते. भाकरी भाजी झाली का लगेचच मी पारोसा काढून घेते, म्हणजे किचन, हॉल, गॅलरी, बाहेरचा पॅसेस वगैरे झाडून घेत असते, कारण पारोसा काढून घेतल्याशिवाय देवाची पूजा वगैरे मी कधीच करून घेत नाही. तर इथे माझा पारोसा वगैरे काढून झाला का लगेचच मी देवासमोर दिवा लावून अगरबत्ती करून देवाची पूजा वगैरे करून घेते. देवाची पूजा वगैरे करून झाली का लगेचच मी तुळशीची पूजा करून घेते. तुळशीला पाणी घालून हळदी कुंकू वाहून पूजा वगैरे करून घेते. नंतर सूर्यनारायणाला पाणी अर्पण करून जल अर्पण करून सूर्यनारायणाचे दर्शन वगैरे घेते. त्याच्यानंतर लगेचच मी उंबरठ्याची वगैरे पूजा करून घेत असते. उंबरठ्याची पूजा वगैरे झाली का लगेचच मी जी माझी स्वामींची नित्यसेवा आहे ती मी करून घेत असते, म्हणजे स्वामीच करून घेत असतात. तर पहिले मी 3 अध्याय वाचायचे, तारक मंत्र, जपमाळ, स्तवन करायचे. तर मी आत्ता एक वेळा जपमाळ, स्तवन आणि एक वेळा तारक मंत्र म्हणत असते आणि एकच अध्याय वाचत असते. पण त्या एवढं जरी केलं, मनापासून श्रद्धेने केलं तरी स्वामी समर्थ उत्तमाचे असे सामर्थ्य आपल्याला पुरवतात. आणि हे सकाळीच मी करून घेत असते. पहिले पण मी सकाळीच करून घ्यायचे, कारण सकाळी सकाळी अशी स्वामींची नित्यसेवा करणे खूप मनाला प्रसन्न वाटते. त्यामुळे मला सकाळी आणि हे केले जर नाही तर माझा पूर्ण दिवस असा खराब जातो. त्यामुळे मी 15-20 मिनटं देवासाठी म्हणजे देवाच्या पूजेसाठी देतच असते. तर ती माझी नित्यसेवा वगैरे झाली का लगेचच मी माझ्यासाठी चहा वगैरे गॅसवर ठेवते. चहा वगैरे उकळत आहे तोपर्यंत माझा, ईशानचा, माहीचा टिफिन वगैरे भरून घेते आणि मिस्टरांचा टिफिन मिस्टर भरून घेत असतात, कारण ते उशिरा जातात, मग ते त्यांचा टिफिन वगैरे भरून ते घेऊन जात असतात. तर इथे माझा नित्यसेवा वगैरे चालूच आहे. ती झाली का लगेच मुलांचे टिफिन वगैरे, माझा टिफिन वगैरे, बॉटल वगैरे भरून घेते. आणि ते झालं का लगेचच चहा वगैरे घेते. चहा वगैरे घेऊन झाला का जी भाजी भाकरी बनवलेली भांडी वगैरे असतात ती लगेचच स्वच्छ साफ करून किचन कट्टा क्लीन करून घेत असते. भांडे किचन कट्टा व्यवस्थित क्लीन वगैरे करून झाला का लगेचच कपडे वगैरे असतात मुलांचे, माझे, मिस्टरांचे, तर ते मी लगेचच पावडरमध्ये, निरमा पावडरमध्ये भिजत टाकून देत असते. म्हणजे मला येसपर्यंत ते मस्त असे भिजतात आणि पटकन असे कपडे वगैरे धुवून निघतात, कारण जास्त वेळ वगैरे लागत नाही. त्यामुळे मी स्कूलमध्ये जायच्या अशी आधी किंवा जॉबवर जाण्या अगोदर मी कपडे वगैरे मस्त पाण्यामध्ये पावडरमध्ये भिजत ठेवत असते.
कपडे वगैरे निरमामध्ये भिजत टाकले का लगेचच मुलांना वगैरे उठवते, त्यांची तयारी वगैरे करून घेते, त्यांना चहा वगैरे देते. चहामध्ये बिस्किट वगैरे खाल्ला का लगेचच मी माझी तयारी वगैरे किंवा जे त्यांचे चहाचे भांडे किंवा मिस्टरांना दिलेल्या चहाचे कप वगैरे असतात ते लगेचच घासून वगैरे घेत असते. देवाला पण मी ते नैवेद्य वगैरे दाखवून घेत असते. रोज भाजी भाकरी जे काही बनवते त्याचा नैवेद्य दाखवून घेत असते. मुलांची चहा वगैरे घेऊन झाला का लगेचच माझी तयारी वगैरे झाली का आम्ही हे करता करता 7:45 होतात आणि मग लगेचच मी देवाचं दर्शन वगैरे घेऊन स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार होते. तर असं आहे माझं जॉबवर जाण्या अगोदरचं रुटीन. तर ते तुमच्यासोबत शेअर केलं आहे. ते कसं वाटलं ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.